नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. पहिल्याच पावसामुळे पारनेर शहरातील रहिवाशी भागातील नागरिकांच्या घरात घुसलं पाणी. पार्लर शहरामध्ये पारनेर ग्रामपंचायत नव्याने पाईपलाईन केली आहे. मात्र यामुळे पावसाचं पाणी नागरिकांच्या घरात गेल्यामुळे नागरिक हैराण झाले. पारनेर नगरपंचायत प्रभाग क्रमांक दहा संभाजीनगरमधील नागरिक नासिर शेख यांच्या घराजवळ नगरपंचायतने काही महिन्यांपूर्वी सांडपाणी आणि गटाराचे पाणी वाहून नेण्यासाठी नवीन ड्रेनेज लाईन तयार केली. या केलेल्या ड्रेनेज पाईपलाईनमध्ये व्यवस्थित काम न झाल्याने चेंबरमध्येच पाणी साठून राहते आणि तेच अस्वच्छ पाणी नागरिकांच्या घरात घुसले. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. परिसरातील नागरिक नगरपंचायतच्या या गलथान कारभारामुळे असंतोष व्यक्त करत आहे.
मी प्रभाग दहामधील शेख मॅडम बोलते. आमच्या इथे अ, पाण्याची सुविधा किंवा पाणी अ, पावसाचं पाणी बाहेर ज- जात नसल्यामुळे माझ्या पूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे. रोड पाण्याची अगदी काहीच सुविधा त्यांनी केलेली नाही आहे. नाले वगैरे काही बनवून नालीचं काम त्यांनी काही केलेलं नाही आहे. आणि आत्ता एक दोन तीन पाईप टाकून दिल्यानंतर ते सगळं पूर्ण पाणी रिटर्न आमच्या घरामध्ये आलेलं आहे. तर माझे तिन्ही चारी रूम पूर्ण पाण्याने गच्च तुडुंब भरून गेलेले होते. तर याच्यावर काहीतरी निदान किंवा याच्यावर उपाय लवकरात लवकर करावा अशी मी विनंती करते. चालेल.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.